जीव जायचाच असेल तर तो कसाही जातोच. काळानं गाठायचं ठरवलं तर त्यातून काही सुटका नाही. काही ना काही निमित्त येतं आणि नियती आपला डाव साधते. डोंबिवली एमआयडीसी बॉयलर स्फोट दुर्घटनेत रोहिणी कदम हिला काळानं गाठलं. डोंबिवली एमआयडीसीमध्ये आठ जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये रोहिणी हिचा दुर्दैवी अंत झाला. मनाला चटका लावणारी दुःखद घटना. रोहिणी हिचा परिवार आई, वडील आणि बहीण आणि एक भाऊ असा तिचा परिवार होता. रोहिणी ही डोंबिवली एमआयडीसीमध्ये जॉब करत होती, परंतु अचानक ह्या बॉयलरच्या स्फोटमध्ये रोहिणी हिचा दुर्दैवी अंत झाला. डोंबिवली एमआयडीसी स्फोटामध्ये श्रीवर्धन तालुक्यातील कोलमांडले गावची शांत आणि प्रेमळ कन्या कुमारी रोहिणी चंद्रकांत कदम हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. रोहिणी ही फक्त पंचवीस वर्षाची होती. तारुण्यात सगळ्यातून निघून जाणं ही अत्यंत दुःखद बाब आहे. तिच्या जाण्यानं कुटुंबात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. या घटनेनं कदम कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ईश्वर त्यांच्या कुटुंबियांना ह्या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो.